police भरती, एमपीएससी सर्व स्पर्धा परीक्षांसाठी महत्वाचं महत्त्वाचे शोध व त्यांचे शास्त्रज्ञ. अतिशय महत्त्वाचा आजचा हा व्हिडिओ होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर चला वेळ न घालवता प्रश्न पहिला पाहूया. रेडिओचा शोध कोणी लावला आहे? तर त्याचं उत्तर आहे जी मार्कोनी यांनी. प्रश्न दोन, टेलिव्हिजनचा शोध कोणी लावला आहे? तर तो लावलेला आहे जॉन बेअर्ड यांनी. प्रश्न तीन पाहूया. पेनिसिलिनचा शोध कोणी लावला आहे? तर त्याचं उत्तर आहे अलेक्झांडर फ्लेमिंग यांनी. प्रश्न चार, विमानाचा शोध कोणी लावला आहे? तर तो राईट बंधू यांनी लावलेला आहे. प्रश्न पाच, रडार यंत्रणेचा शोध कोणी लावला आहे? तर त्याचं उत्तर आहे टेलर व यंग यांनी लावलेला आहे. प्रश्न सहा पाहूया. डिझेल इंजिनचा शोध कोणी लावलेला आहे? तर त्याचं उत्तर आहे रुडॉल्फ डिझेल यांनी लावलेला आहे. प्रश्न सात, आगबोटचा शोध कोणी लावला आहे? तर त्याचं उत्तर आहे फुलटन यांनी लावला आहे. प्रश्न आठ, टेलिफोनचा शोध कोणी लावलेला आहे? तर त्याचं उत्तर आहे अलेक्झांडर ग्रॅहम बेल यांनी लावलेला आहे. अतिशय महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे नोट डाऊन सुद्धा करत चला. प्रश्न नऊ, विजेच्या दिव्याचा शोध कोणी लावलेला आहे? तर त्याचं उत्तर आहे एडिसन यांनी लावलेला आहे. प्रश्न दहा, रिव्हॉल्व्हरचा शोध कोणी लावला आहे? तर त्याचं उत्तर आहे सॅम्युअल कोल्ट यांनी. प्रश्न अकरा, लेझर किरणचा शोध कोणी लावला आहे? तर त्याचं उत्तर आहे थिओडोर मॅमन यांनी. प्रश्न बारा पाहूया. डीएनए चा शोध कोणी लावला आहे? तर त्याचं उत्तर आहे वॅटसन व क्रिक यांनी. प्रश्न तेरा, तारायंत्राचा शोध कोणी लावला आहे? तर त्याचं उत्तर आहे सॅम्युअल मोर्स यांनी. प्रश्न चौदा, चलचित्रपटाचा शोध कोणी लावला आहे? तर त्याचं उत्तर आहे एडिसन यांनी. प्रश्न पंधरा पाहूया. विद्युत जनित्राचा शोध कोणी लावलेला आहे? तर त्याचं उत्तर आहे मायकेल फॅरेडे यांनी लावला आहे. प्रश्न सोळा, रेफ्रिजरेटरचा शोध कोणी लावला आहे? तर त्याचं उत्तर आहे जे पार्किन्स यांनी लावलेला आहे. प्रश्न सतरा, किरणोत्सरिताचा शोध कोणी लावला आहे? तर त्याचं उत्तर आहे हेनरी बेक्वेरेल यांनी. प्रश्न अठरा पाहूया. पाणबुडीचा शोध कोणी लावला आहे? तर त्याचं उत्तर आहे जॉन हॉलंड यांनी लावलेला आहे. प्रश्न एकोणीस, क्ष किरणाचा शोध कोणी लावला आहे? तर त्याचं उत्तर आहे रॉटजेन यांनी लावलेला आहे. प्रश्न वीस, फाउंटन पेनचा शोध कोणी लावला आहे? तर त्याचं उत्तर आहे एल वॉटरमन यांनी लावला आहे. अतिशय महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे नोट डाऊन नक्की करा. प्रश्न एकवीस पाहूया. क्षय रोगाचे जीवाणूचा शोध कोणी लावलेला आहे? तर त्याचं उत्तर आहे रॉबर्ट कॉक यांनी लावलेला आहे. प्रश्न बावीस, स्टेथोस्कोपचा शोध कोणी लावला आहे? तर त्याचं उत्तर आहे रेने लॅनेक यांनी लावलेला आहे. प्रश्न तेवीस, न्यूट्रॉन्सचा शोध कोणी लावलेला आहे? तर त्याचं उत्तर आहे जेम्स चॅडविक यांनी लावला आहे. प्रश्न चोवीस पाहूया.
इलेक्ट्रॉनचा शोध कोणी लावला आहे? तर त्याचं उत्तर आहे थॉम्सन यांनी लावला आहे. प्रश्न पंचवीस, हायड्रोजनचा शोध कोणी लावला आहे? तर तो हेनरी कॅव्हेंडिश यांनी लावला आहे. प्रश्न सव्वीस, अनुवांशिकतेचा सिद्धांत कोणी मांडला आहे? तर तो मेंडेल यांनी मांडलेला आहे. प्रश्न सत्तावीस पाहूया, उत्क्रांतवादाचा सिद्धांत कोणी मांडला आहे? तर तो डार्विन यांनी मांडलेला आहे. पोलीस भरती, एमपीएससी सर्व स्पर्धा परीक्षांसाठी शोध व शास्त्रज्ञ यांच्यावरती शंभर टक्के प्रश्न विचारला जातो, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. अतिशय महत्त्वाचा आजचा हा व्हिडिओ होणार आहे. प्रश्न अठ्ठावीस, शक्तिपुंज सिद्धांत म्हणजेच क्वांटम थेरी कोणी मांडला आहे? तर त्याचं उत्तर आहे मॅक्स प्लँक यांनी. प्रश्न एकोणतीस, गुरुत्वाकर्षणाचा सिद्धांत कोणी मांडला आहे? तर तो न्यूटन यांनी मांडलेला आहे. प्रश्न तीस पाहूया, सापेक्षतावादाचा सिद्धांत कोणी मांडला आहे? तर त्याचं उत्तर आहे आईन्स्टाईन यांनी. प्रश्न एकतीस, जंतूपासून रोगोद्भव सिद्धांत कोणी मांडला आहे? तर त्याचं उत्तर आहे लुईस पाश्चर यांनी. प्रश्न बत्तीस, भूखंड वहन सिद्धांत कोणी मांडला आहे? तर त्याचं उत्तर आहे अल्फ्रेड वेगनर यांनी. प्रश्न तेहतीस पाहूया, वनस्पतींना संवेदना असतात याचा शोध कोणी लावला आहे? तर त्याचं उत्तर आहे डॉक्टर जगदीश चंद्र बोस यांनी. प्रश्न चौतीस, कॉस्मिक किरणाचा शोध कोणी लावला आहे? तर त्याचं उत्तर आहे डॉक्टर होमी भाभा यांनी. प्रश्न पस्तीस, हायड्रोजन बॉम्बचा शोध कोणी लावलेला आहे? तर त्याचं उत्तर आहे एडवर्ड टेलर यांनी. प्रश्न छत्तीस पाहूया, ॲटम बॉम्बचा शोध कोणी लावलेला आहे? तर त्याचं उत्तर आहे ओपेनहायमर यांनी लावलेला आहे. प्रश्न सदोतीस, अणुबॉम्बचा शोध कोणी लावलेला आहे? तर त्याचं उत्तर आहे ऑटो हान यांनी लावलेला आहे. प्रश्न अडोतीस, पाश्चरायझेशनचा शोध कोणी लावला आहे? तर त्याचं उत्तर आहे लुई पाश्चर यांनी. प्रश्न एकोणचाळीस पाहूया, अंधांसाठी लिपी म्हणजेच ब्रेल लिपीचा शोध कोणी लावलेला आहे? तर त्याचं उत्तर आहे ब्रेल लुईस यांनी. प्रश्न चाळीस, फॉस्फरसचा शोध कोणी लावलेला आहे? तर त्याचं उत्तर आहे ब्रँड यांनी. प्रश्न एक्केचाळीस, जीवनसत्वे यांचा शोध कोणी लावलेला आहे? तर त्याचं उत्तर आहे हॉपकिन्स व फुंक यांनी. प्रश्न बेचाळीस पाहूया, घटसर्पावरील व धनुर्वातावरील लस कोणी शोधली आहे? तर त्याचं उत्तर आहे एमिल बेहरिंग यांनी. प्रश्न त्रेचाळीस, देवीची लस चा शोध कोणी लावलेला आहे? तर त्याचं उत्तर आहे एडवर्ड जेनर यांनी. प्रश्न चव्वेचाळीस, पोलिओची लस चा शोध कोणी लावलेला आहे? तर त्याचं उत्तर आहे साल्क यांनी. प्रश्न पंचेचाळीस पाहूया, ऑक्सिजन म्हणजेच प्राणवायूचा शोध कोणी लावलेला आहे? तर त्याचं उत्तर आहे लॅव्हासिये व प्रिस्टले यांनी. प्रश्न शेहेचाळीस, अणुचे केंद्र यांचा शोध कोणी लावलेला आहे? तर त्याचं उत्तर आहे अर्नेस्ट रुदरफोर्ड यांनी. प्रश्न सत्तेचाळीस, रेडियमचा शोध कोणी लावला आहे? तर त्याचं उत्तर आहे मेरी क्युरी व पेरी क्युरी यांनी लावलेला आहे. प्रश्न अठ्ठेचाळीस पाहूया, वायुभार मापकचा शोध कोणी लावलेला आहे? तर त्याचं उत्तर आहे टॉरिचेली यांनी लावलेला आहे. प्रश्न एकोणपन्नास, नायट्रोजनचा शोध कोणी लावला आहे? तर त्याचं उत्तर आहे डॅनियल रुदरफोर्ड यांनी. प्रश्न पन्नास, कार्बन डायऑक्साईडचा शोध कोणी लावलेला आहे? तर त्याचं उत्तर आहे रॉन हेलमॉन्ड यांनी. प्रश्न एक्कावन्न पाहूया, इन्सुलिनचा शोध कोणी लावलेला आहे? तर त्याचं उत्तर आहे फ्रेडरिक बेंटिंग यांनी. प्रश्न बावन्न, अँटीरेबीजची लसचा शोध कोणी लावलेला आहे? तर त्याचं उत्तर आहे लुईस पाश्चर यांनी. प्रश्न त्रेपन्न, रक्तगटाचा शोध कोणी लावलेला आहे? तर त्याचं उत्तर आहे कार्ल लँडस्टॅनर यांनी. प्रश्न चोपन्न पाहूया, मलेरियाचे जंतू यांचा शोध कोणी लावलेला आहे? तर त्याचं उत्तर आहे रोनाल्ड रॉस यांनी. प्रश्न पंचावन्न, क्षयाचे जंतू यांचा शोध कोणी लावलेला आहे? तर त्याचं उत्तर आहे रॉबर्ट कॉक यांनी. प्रश्न छप्पन, डायनामाइटचा शोध कोणी लावला आहे? तर त्याचं उत्तर आहे अल्फ्रेड नोबेल यांनी. प्रश्न सत्तावन्न पाहूया, टाईपरायटरचा शोध कोणी लावला आहे? तर त्याचं उत्तर आहे शोल्स यांनी. प्रश्न अठ्ठावन्न, क्लोरोफॉर्मचा शोध कोणी लावलेला आहे? तर त्याचं उत्तर आहे सिम्पसन हॅरिसन यांनी. प्रश्न एकोणसाठ, थर्मामीटरचा शोध कोणी लावला आहे? तर त्याचं उत्तर आहे गॅलिलिओ यांनी. प्रश्न साठ पाहूया, ग्रामोफोनचा शोध कोणी लावलेला आहे? तर त्याचं उत्तर आहे एडिसन यांनी. प्रश्न एकसष्ट, भूमितीचा शोध कोणी लावलेला आहे? तर त्याचं उत्तर आहे युक्लिड यांनी. प्रश्न बासष्ट, सेफ्टी लॅम्पचा शोध कोणी लावला आहे? तर तो हम्फ्रे डेव्हिड यांनी लावलेला आहे. प्रश्न त्रेसष्ट पाहूया, हेलिकॉप्टरचा शोध कोणी लावला आहे? तर त्याचं उत्तर आहे सिकोर्स्की यांनी. प्रश्न चौसष्ट, विशिष्ट गुरुत्वाचा शोध कोणी लावलेला आहे? तर त्याचं उत्तर आहे आर्किमिडीज यांनी. प्रश्न पासष्ट, रक्ताभिसरणचा शोध कोणी लावलेला आहे? तर त्याचं उत्तर आहे विल्यम हार्वे यांनी. प्रश्न सहासष्ट पाहूया, होमिओपॅथीचा शोध कोणी लावलेला आहे? तर त्याचं उत्तर आहे हायनमन यांनी. प्रश्न सदुसष्ट, जंतुविरहित शस्त्रक्रियेचा शोध कोणी लावलेला आहे? तर त्याचं उत्तर आहे जोसेफ लिस्ट यांनी. प्रश्न अडुसष्ट, वाफेच्या इंजिनचा शोध कोणी लावला आहे? तर त्याचं उत्तर आहे जेम्स वॅट यांनी.
अशा प्रकारे अतिशय महत्त्वाच्या टॉपिक वरचे प्रश्न आज आपण घेतलेले आहेत, शास्त्रज्ञ व त्यांचे शोध. असेच व्हिडिओ रोज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला लाईक करा. तुम्हाला या प्रश्नांची पीडीएफ जर हवी असेल, आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा, तिथे आपण ही पीडीएफ टाकणार आहोत. धन्यवाद.